जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्रातील पहिला प्रश्न पहा. खालीलपैकी कोणता देश हा पंतप्रधान मोदी यांना आपल्या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करणारा 24वा देश ठरला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच आता घाना हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आपल्या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करणारा जगातील 24वा देश ठरला आहे. नुकतेच घाना या देशाने 2 जुलै रोजी पंतप्रधान मोदी यांना Officer of the Order of the Star of Ghana या सन्मानाने सन्मानित केलं. हा पुरस्कार मोदी यांना कोणाच्या हस्ते प्रदान करण्यात आला? तर घानाचे राष्ट्रपती जॉन महामा यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. मित्रांनो, पंतप्रधान मोदी हे घाना या देशाच्या भेटीवर गेले असून गेल्या 30 वर्षात या देशाला भेट देणारे पंतप्रधान मोदी हे दुसरेच पंतप्रधान आहेत. याआधी 1995 साली PV Narasimha Rao यांनी या देशाला भेट दिली होती. त्यानंतर आता पंतप्रधान मोदी यांनी या देशाला भेट दिली आहे. या भेटीदरम्यान भारत आणि घाना या दोन देशात एकूण 4 सामंजस्य करार करण्यात आले. बरं मित्रांनो, मोदी यांना सन्मानित करणारा 23वा देश कोणता होता? तर सायप्रस या देशाने पंतप्रधान मोदी यांना Grand Cross of the Order of Makarios 3 या पुरस्काराने सन्मानित केलं होतं व मोदी यांना सन्मानित करणारा सायप्रस हा 23वा देश आहे. याआधी श्रीलंका मोदी यांना सन्मानित करणारा 22वा देश होता, तर 21वा देश हा मॉरिशियस आहे. येथे घाना या देशाविषयी सुद्धा आपण थोडक्यात माहिती पाहून घेऊया. मॅपमध्ये पहा, घाना हा देश येथे स्थित असून या देशाची राजधानी अक्रा ही आहे व या देशाचं चलन काय आहे? तर घाना सेडी हे या देशाचं चलन असून या देशाची अधिकृत भाषा ही इंग्रजी आहे. मित्रांनो, या देशावर सुद्धा इंग्रजांनी आपली वसाहत स्थापन केली होती व या देशाला इंग्रजाद्वारे गोल्ड कोस्ट हे नाव देण्यात आलं होतं. या देशात मोठ्या प्रमाणात सोन्याचे साठे आहेत, त्यासाठीच इंग्रजांनी या देशाला गोल्ड कोस्ट हे नाव दिलं होतं. 1957 साली घानाला UK कडून स्वातंत्र्य मिळालं होतं. आणि मित्रांनो, आपले पंतप्रधान मोदी हे 2 ते 9 जुलै दरम्यान एकूण 5 देशांना भेटी देतील व ते देश कोणकोणते? तर यात घाना, त्रिनिदाद आणि टोबॅगो, अर्जेंटिना, ब्राझील व नामिबिया या 5 देशांचा समावेश आहे. नेक्स्ट क्वेश्चन, देशाच्या पहिल्या शहरी स्थानिक संस्था अध्यक्षांच्या परिषदेचं आयोजन कोठे करण्यात आले? तर ही जी पहिली शहरी स्थानिक संस्था अध्यक्षांची बैठक आहे याचं आयोजन गुरुग्राम या शहरामध्ये करण्यात आलं. ही परिषद हरियाणामधील गुरुग्राम येथील मानेसर येथे आयोजित करण्यात आली होती व या परिषदेचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर लोकसभा सभापती ओम बिर्ला यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन करण्यात आलं. व या बैठकीची थीम सुद्धा नोट करून घ्या, संवैधानिक लोकशाही आणि राष्ट्र उभारणी बळकट करण्यात शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांची भूमिका अशी या बैठकीची थीम होती. मित्रांनो, 74वी घटना दुरुस्ती ही शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांशी संबंधित आहे. या घटना दुरुस्तीनेच भारतीय राज्यघटनेत भाग 9A समाविष्ट करण्यात आला, ज्यामध्ये नगरपालिका व त्यासंबंधीचे कायदे नमूद आहेत. 74व्या घटना दुरुस्तीद्वारेच शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा मिळाला आहे. बरं, ही 74वी घटना दुरुस्ती कधी करण्यात आली हे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, याआधीसुद्धा काही महत्त्वपूर्ण परिषदा पार पडल्या आहेत, त्यासुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. तर पहा, 46व्या आशियान शिखर परिषदेचं आयोजन मलेशियामध्ये करण्यात आलं होतं. रायझिंग नॉर्थ ईस्ट इन्व्हेस्टर समिटचं आयोजन नवी दिल्ली, 10व्या आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्याचं आयोजन Nepal, World Audio Visual and Entertainment Summit म्हणजेच वेव्स 2025चं आयोजन मुंबई, 22व्या शांग्रीला संवाद परिषदेचं आयोजन सिंगापूर, तर लोकमाता देवी अहिल्याबाई महिला सशक्तीकरण महासंमेलन हे भोपाळमध्ये आयोजित करण्यात आलं होतं. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, RBIचे नवीन कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता RBIचे नवीन कार्यकारी संचालक म्हणून केशवन रामचंद्रन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. केशवन रामचंद्रन हे यापूर्वी जोखीम देखरेख विभागात मुख्य सरव्यवस्थापक म्हणून कार्यरत होते व विशेष बाब सांगायची झाली तर ते RBI staff कॉलेजचे प्राचार्य देखील आहेत. आता येथे RBI विषयी सुद्धा आपण माहिती पाहून घेऊया. RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया याची स्थापना 1 एप्रिल 1935 मध्ये करण्यात आली होती व याचं राष्ट्रीयकरण 1 जानेवारी 1949 मध्ये करण्यात आलं होतं. याचं मुख्यालय मुंबई येथे आहे व याचे पहिले भारतीय गव्हर्नर कोण होते? तर CD Deshmukh हे याचे पहिले भारतीय गव्हर्नर होते. पुढील प्रश्न पहा, WHOद्वारे मेंटल हेल्थ पुरस्कार 2025ने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर आता WHOद्वारे मेंटल हेल्थ पुरस्कार 2025ने सायमा वाजेद यांना सन्मानित करण्यात आलं. बरं, तुम्हाला माहिती आहे का सायमा वाजेद कोण आहेत? तर शेख हसीना यांच्या त्या पुत्री असून त्यांना आता मानसिक आरोग्य आणि ऑटिझम क्षेत्रात विशेष योगदान दिल्याबद्दल हा मेंटल हेल्थ पुरस्कार देण्यात आला. आपल्याला असं विचारलं जाऊ शकतं की सायमा वाजेद कोणत्या देशाचे आहेत? जर तुम्हाला माहीत असेल की त्या शेख हसीना यांच्या पुत्री आहेत तर तुम्हाला याचं उत्तर नक्कीच देता येईल की त्या बांगलादेशच्या आहेत. त्यांना हा मेंटल हेल्थ पुरस्कार कुठे प्रदान करण्यात आला? तर मित्रांनो, 1 जुलै रोजी थायलंडमधील बँकॉक येथे 24व्या वार्षिक आंतरराष्ट्रीय मानसिक आरोग्य परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं व त्या परिषदेमध्येच त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. लक्षात ठेवा, आता 24वी वार्षिक आंतरराष्ट्रीय मानसिक आरोग्य परिषद ही थायलंडमधील बँकॉक येथे पार पडली. आणि सायमा वाजेद यांच्याविषयी हे सुद्धा नोट करून घ्या, सायमा वाजेद या WHOच्या आग्नेय आशिया प्रदेशाच्या प्रादेशिक संचालिका आहेत. WHOचं full form World Health Organization असं असून याची स्थापना 7 एप्रिल 1948 मध्ये करण्यात आली होती व याचं मुख्यालय कुठे आहे? तर स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा येथे या संस्थेचं मुख्यालय आहे. पुढील प्रश्न, सर्वोच्च न्यायालयात पहिल्यांदाच SC आणि ST आरक्षण लागू करण्यात आले, तर यात SC आणि STला किती टक्के आरक्षण असेल? येणाऱ्या एक्झाममध्ये हमखास प्रश्न विचारण्यात येईल, तर लक्षात ठेवा, सर्वोच्च न्यायालयात जे पहिल्यांदाच SC आणि ST आरक्षण लागू करण्यात आलं, यात SCला 15% तर STला 7.5% आरक्षण मिळणार आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असेल? तर पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी पहिल्यांदाच संविधानाने घालून दिलेल्या आरक्षण नीतीला औपचारिक पद्धतीने लागू केलं आहे व हे जे आरक्षण आहे हे 23 जून 2025 पासून लागू करण्यात आलं. हे आरक्षण नियुक्ती तसेच पदोन्नती अशा दोन्हीसाठी लागू असेल. या नव्या धोरणाचा लाभ कोणाकोणाला मिळणार आहे? तर registrar, senior personal assistant, assistant librarian, junior court assistant व चेंबर अटेंडंट या पदावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा लाभ मिळेल. ठीक आहे, एवढे सर्व पॉईंट तुम्ही नोट करून घेतले असतील. तर आता हा प्रश्न पहा, शहरी महिला सक्षमीकरणासाठी कोणत्या राज्याने डीजी लक्ष्मी ही योजना सुरू केली? तर ही जी डीजी लक्ष्मी योजना आहे ही आंध्र प्रदेश या राज्याद्वारे सुरू करण्यात आली असून या योजनेअंतर्गत सर्व शहरी स्थानिक संस्थांमध्ये सामान्य सेवा केंद्र स्थापन करण्यासाठी महिलांना आर्थिक मदत करण्यात येणार आहे. या योजनेसाठी 21 ते 40 वर्षे वयोगटातील महिला पात्र असतील व या योजनेअंतर्गत पात्र महिलांना सामान्य सेवा केंद्र स्थापन करण्यासाठी 2 ते 2.5 लाख रुपयांचं कर्ज देण्यात येणार आहे. लक्षात ठेवा, कोणती योजना आहे? तर डीजी लक्ष्मी असे या योजनेचं नाव असून आंध्र प्रदेश या राज्यानं ही योजना सुरू केली. आता येथे आंध्र प्रदेशविषयी माहिती सांगायची झाली तर याचे सध्या राज्यपाल हे श्री एस अब्दुल नझीर आहेत, तर मुख्यमंत्री हे चंद्रबाबू नायडू आहेत. या राज्यात व्यंकटेश्वर राष्ट्रीय उद्यान, राजीव गांधी राष्ट्रीय उद्यान व पापीकोंडा राष्ट्रीय उद्यान आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, वार्षिक जैवविविधता अहवाल 2024च्या माहितीनुसार भारताने 2024 या वर्षात आपल्या प्राण्यांमध्ये किती नवीन प्रजातींचा समावेश केला? तर या अहवालातील माहितीनुसार 2024 साली भारतामध्ये एकूण 683 नवीन प्रजातींचा समावेश करण्यात आला आहे व या 683 प्राणी प्रजातीबरोबरच भारतात 433 नवीन वनस्पतीच्या प्रजाती देखील सापडल्या आहेत. असे वन लाईनर प्रश्न एक्झाममध्ये नेहमी विचारण्यात येतात, त्यासाठी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, भारतात 683 प्राण्यांच्या नवीन प्रजाती तर 433 नवीन वनस्पती प्रजाती सापडल्या आहेत. व सर्वाधिक प्रजाती कोणत्या राज्यात सापडल्या असं जर विचारलं तर केरळ या राज्यामध्ये सर्वाधिक प्रजाती सापडल्या आहेत. पुढील प्रश्न, अलीकडेच शेखर दत्त यांचे वयाच्या 80व्या वर्षी निधन झाले, तर त्यांनी कोणत्या राज्याचे राज्यपालपद भूषवलं होतं? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजे शेखर दत्त यांनी छत्तीसगड या राज्याचं राज्यपालपद भूषवलं होतं व ते 1969च्या बॅचचे IAS अधिकारी होते व त्यांनी त्यांच्या कार्यकाळात उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार हे पदसुद्धा भूषवलेलं आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. खालीलपैकी कोणत्या संस्थेद्वारे ऑपरेशन मेडमॅक्स हे राबवण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच NCB. याचं फुल फॉर्म काय आहे? तर नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोद्वारे हे ऑपरेशन मेडमॅक्स राबवण्यात आलं. हे ऑपरेशन कशासाठी राबवण्यात आलं आहे? तर आंतरराष्ट्रीय स्तरावर चालणाऱ्या ड्रग्सच्या बेकायदेशीर तस्करीला थांबवण्यासाठी NCBद्वारे हे ऑपरेशन राबवण्यात आलं. बरं, या नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोची स्थापना कधी करण्यात आली? तर 17 मार्च 1986 साली या NCBची स्थापना करण्यात आली. मित्रांनो, या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, जैन समाजाद्वारे पंतप्रधान मोदी यांना खालीलपैकी कोणत्या उपाधीने सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच पंतप्रधान मोदी यांना धर्मचक्रवर्ती या सन्मानाने सन्मानित करण्यात आलं. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. अलीकडेच भारतीय नौदलाला सुपूर्द करण्यात आलेले INS Udaygiri हे जहाज कोणत्या प्रोजेक्ट अंतर्गत तयार करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.